नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. ताडोबा बघा हे वाघांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, ताडोबा हे वाघांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं अभयारण्य पहा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अकोला हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? अकोला हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. अकोला बघा हे शहर मोरणा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 2 राहील. कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ बघा अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, गोदावरी या नदीवरचा बघा जायकवाडी धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बा जायकवाडी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जायकवाडी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, नाथसागर जलाशय ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? औंढा नागनाथ बघा हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. औंढा नागनाथ बघा हे ज्योतिर्लिंग हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पन्हाळा बघा हे थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. पन्हाळा बघा हे थंड हवेचं ठिकाण कोल्हापूर या जिल्ह्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चित्रनगरी बघा हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. चित्रनगरी बघा हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांचा बघा सर्च हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांचा बघा सर्च हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. सर्च बघा हा प्रकल्प गडचिरोली या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 9वा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले भद्रावती संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भद्रावती बघा संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, भद्रावती संरक्षण साहित्य बघा निर्मिती केंद्र हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तांब्याचे साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वाधिक बघा तांब्याचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, चंद्रपूर बघा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी तांब्याचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक 11 बघा, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जालना बघा हे शहर कुंडलिका नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामधला पहिला व सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प तारापूर हा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा तारापूर बघा हा सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प जो की पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 सन 1925 या ठिकाणी स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले मातीचं बघा भारतामधले पहिले मातीचे धरण खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामधलं पहिलं मातीचं धरण म्हणजे गंगापूर बघा जे की नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. भारतामधलं पहिलं या ठिकाणी मातीचे धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 1 जुलै सन 1998 धुळे या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? बघा 1 जुलै सन 1998 बघा धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, धुळे जिल्ह्याचं बघा विभाजन होऊन बघा नंदुरबार या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती? बघा महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, बघा पुणे महाराष्ट्र या ठिकाणी राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घारापुरी लेणी. बघा घारापुरी लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा महाराष्ट्रामध्ये विचारले घारापुरी लेणी तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, घारापुरी बघा लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले बघा नारळ संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा नारळ संशोधन केंद्र बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा भाटे जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघा या ठिकाणी नारळ संशोधन केंद्र आहे. भाटे जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये नारळ संशोधन केंद्र आहे.
प्रश्न क्रमांक 19 बघा, ओरस बुद्रुक बघा हे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? ओरस बुद्रुक बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? बघा ओरस बुद्रुक बघा हे सिंधुदुर्ग या ठिकाणी या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, हिंगोली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा हिंगोली बघा हे शहर कयाधू नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बुलढाणा बघा हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल खालीलपैकी कोणतं? बघा महाराष्ट्र राज्याचं राज्यफूल खालीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्यफूल बघा या ठिकाणी मोठा बोंडारा हे महाराष्ट्र या राज्याचं राज्यफूल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामधला जिल्हा म्हणजेच रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षा खालीलपैकी कोण होत्या? बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 कुसुमावती देशपांडे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला जलविद्युत निर्मिती केंद्र खोपोली खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, महाराष्ट्रामधला पहिला जलविद्युत निर्मिती केंद्र बघा खोपोली कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर खोपोली बघा विद्यार्थी मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, अंकाई टंकाई तर हे किल्ले महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? बघा अंकाई आणि टंकाई हे किल्ले बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा नाशिक या जिल्ह्यामधले या ठिकाणी किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 27 बघा, देशभक्त आणि समाजसेवकांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध आहे? देशभक्त आणि समाजसेवकांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. देशभक्त आणि समाजसेवकांचा जिल्हा म्हणून बघा रत्नागिरी जिल्हा ठिकाणी प्रसिद्ध असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे? तोरणमाळ बघा हे महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तोरणमाळ बघा हे थंड हवेचं ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा विचारले अष्टविनायकापैकी श्री बल्लाळेश्वर बघा श्री बल्लाळेश्वर बघा पाली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा श्री बल्लाळेश्वर बघा पाली हे ठिकाण तर या ठिकाणी रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत जनाबाई यांची समाधी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? संत जनाबाई यांची समाधी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, संत जनाबाई यांची बघा समाधी गंगाखेड या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चपराळा. बघा चपराळा बघा हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा चपराळा बघा हे महाराष्ट्रामधलं बघा अभयारण्य त्या ठिकाणी बघा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पूर्णा, प्राणहिता, पैनगंगा, वर्धा बघा या ठिकाणी काही नद्या आहेत, तर या सर्व नद्या बघा खालीलपैकी कोणत्या एका बघा नदीच्या या ठिकाणी उपनद्या आहेत. बघा पूर्णा, प्राणहिता, पैनगंगा, वर्धा या ठिकाणी बघा नद्या आहेत, तर या नद्या खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या या ठिकाणी उपनद्या आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील गोदावरी या ठिकाणी या नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साल्हेर हे महाराष्ट्रामधलं बघा द्वितीय क्रमांकाचं शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा साल्हेर हे महाराष्ट्रामध्ये बघा द्वितीय क्रमांकाचं शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैतरणा नदीवरचं बघा मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा मोडक सागर बघा हे धरण, तर या ठिकाणी बघा मोडक सागर बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे ते सातारा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा पुणे ते सातारा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, पुणे ते बघा सातारा या ठिकाणी खंबाटकी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी आहे, तर या विद्यापीठाची बघा स्थापना सन 1969 या वर्षी बघा या विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग बघा हे ठिकाण कलिंगड या ठिकाणी या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा MIDC यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन 1962 या वर्षी बघा MIDC यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक जंगल क्षेत्र बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने बघा महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात अधिक जंगल क्षेत्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आढळते? बघा सर्वात अधिक बघा जंगल क्षेत्र महाराष्ट्र राज्यामध्ये बघा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघा सर्वात अधिक या ठिकाणी जंगल या ठिकाणी आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा बघा सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा म्हणजे बघा अहमदनगर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सांभर बघा सांभर बघा हे भारतामध्ये विचारले खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा सांभर बघा हे भारतामधलं बघा खाऱ्या पाण्याचं बघा सरोवर तर या ठिकाणी बघा राजस्थान या राज्यामध्ये या ठिकाणी सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांचनगंगा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कांचनगंगा बघा हे पर्वत शिखर बघा कांचनगंगा बघा हे पर्वत शिखर सिक्कीम या राज्यामध्ये या ठिकाणी पर्वत शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्कूल ऑफ आर्टिलरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? स्कूल ऑफ आर्टिलरी बघा स्कूल ऑफ आर्टिलरी बघा ही संस्था देवळाली नाशिक बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढे कमोडोर बघा हे पद खालीलपैकी कोणत्या दलामधलं पद बघा कमोडोर बघा हे पद खालीलपैकी कोणत्या एका दलामधलं पद आहे? बघा कमोडोर बघा हे पद या ठिकाणी नौदलामधलं पद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? हिराकुंड बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं या ठिकाणी धरण आहे? हिराकुंड बघा हे धरण महानदीवरचं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा 7 बेटांचं शहर कोणतं आहे? 7 बेटांचं शहर खालीलपैकी कोणतं शहर आहे? बघा 7 बेटांचं शहर म्हणजे बघा मुंबई बघा हे शहर 7 बेटांचं शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त भूकंप होतात? बघा सर्वात जास्त भूकंप प्रवण बघा क्षेत्र हे तर या ठिकाणी आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शाकुंतल बघा हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? शाकुंतल बघा शाकुंतल बघा या नावाचं पुस्तक कालिदास यांनी बघा लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अनहॅपी इंडिया बघा अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे बघा लेखक म्हणजे लाला लजपत राय अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माझी जन्मठेप बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? माझी जन्मठेप तर विधा सावरकर यांचे या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाघांसाठी विचारले बघा महाराष्ट्रामधलं बघा वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे?
बघा मेळघाट बघा हे अभयारण्य अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे आणि ते वाघांसाठी बघा राखीव असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा दख्खनच्या या ठिकाणी पठारावर आढळणारी बघा मृदा म्हणजेच रेगूर मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चहाच्या मळ्यासाठी खालीलपैकी कोणती मृदा ही उपयुक्त मृदा असते? चहाच्या मळ्यासाठी बघा, चहाच्या मळ्यासाठी बघा मृदा बघा पर्वतीय मृदा या ठिकाणी खूप या ठिकाणी उपयुक्त असलेली मृदा आहे. प्रश्न क्रमांक गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी गंगा नदीची बघा सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 यमुना बघा ही नदी गंगा नदीची बघा सर्वात मोठी या ठिकाणी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक बघा उटी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उटी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा असेच बघा 10,000 प्रश्नसंग्रह असेल एक महत्त्वपूर्ण PDF आहे, त्यामध्ये आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत आणि तुम्हाला सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF मिळेल. तुम्हाला सर्व काही IMP PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.